अफजल खान वाईत आला, ती तारीख नोंद आहे 16 जुलै 1659ला. आणि प्रतापला अफजल खानचा वध केला, अखंड जगाला तारीख माहिती आहे, 10 नोव्हेंबर 1659. हा दिवस कधी बदललाय का? म्हणजे अफजल
Hi guys, welcome to my new blog. तुम्ही बघितलं असेल मी फिरायला आलेलो होतो मित्रांनो. मग आम्ही काय तिथून निघाल्यानंतर डायरेक्ट किल्ले प्रतापगडाच्या दिशेने निघून जातो आणि किल्ला पण खूप सुंदर आहे मित्रांनो. तुम्ही कधी आले असाल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. मग मी गाडी वगैरे पार्क करून, गाडी पार्क केल्या गेल्यानंतर मस्तपैकी मी चढ निघून जातो किल्ला चढण्यासाठी. बघू शकता, भरपूर अशा पायऱ्या आहे तिथं. मस्त चढत असताना थोडे पाय वगैरे दुखत होते, कारण की गाडीमध्ये भरपूर वेळापासून प्रवास करत असतानामुळे पाय वगैरे पूर्ण जाम झाले होते. नंतर मी
अफजल खान वाईत आला, ती तारीख नोंद आहे 16 जुलै 1659ला. आणि प्रतापला अफजल खानचा वध केला, अखंड जगाला तारीख माहिती आहे, 10 नोव्हेंबर 1659. हा दिवस कधी बदललाय का? म्हणजे अफजल
मस्तपैकी गडावर जात असताना बघू शकता, गडाची पूर्ण डागडुजीचं काम चालू आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता, गडाचं पूर्ण व्यवस्थित काम वगैरे चालू आहे. आता आपल्या गव्हर्नमेंटने पण कल्याण किल्ल्यांचं पूर्ण डागडुजीचं काम करण्यासाठी सांगितलेले आहे. तसे आदेश दिल्यानंतर मस्तपैकी आम्ही निघून जातो किल्ल्याच्या दिशेने. तुम्ही बघू शकता, किल्ला असा एकदम खूप सुंदर आहे आणि पूर्ण दगडी काम असल्यामुळे एक नंबर वाटत होता आणि वातावरण एकदम चिल्ड असल्यामुळे काही विषय नव्हता भाऊ इथे. ते झाल्यानंतर मस्तपैकी आम्ही पोचून जातो किल्ल्याच्या वरच्या टोकाला. तिथं बघू शकता, भगवा ध्वज आपलावाला एक नंबर वाटत होता मित्रांनो. माझा मित्र मस्त फोटो वगैरे काढत होता आणि वातावरण बघू शकता मित्रांनो, तिथे एकदम भारी वातावरण होतं. पूर्ण असं धुकं धुकं होतं, पावसाचं वातावरण मस्त तयार होतं. नंतर मस्त मी फोटो वगैरे काढून घेतो. फोटो वगैरे काढून झाल्यानंतर व्हिडिओ वगैरे काढून घेतो आणि नंतर तिथं आम्हाला मस्तपैकी आमचे मित्र वगैरे काही फॅमिली आलेली होती.
बघ तिकडे बघ.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय!
हर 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 हर. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा यार. चॅनलला सबस्क्राईब प्लीज करा मित्रांनो. तुम्ही चॅनलला सबस्क्राईबच करत नाही मित्रांनो. बाय.